फार प्राचीन काळी चंद्रभागेच्या नदी जवळ एक ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सीताही खूप भक्त होती. ब्राह्मण आणि ब्राह्मणी दोघेही रोज मोठ्या भक्तिभावाने देवी रुक्मिणीची पूजा करत असत. एके दिवशी देवी त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि म्हणाली, मी तुमच्या दोघांवर खूप प्रसन्न आहे. बोला, तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा दोघेही म्हणाले, देवी, जगात अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्यापासून लपलेली आहे? आम्हाला काहीतरी द्या ज्यामुळे आमचे आयुष्य आरामात जाईल. मग देवीने त्याला तत्वज्ञानाचा दगड दिला. त्या दगडाचा प्रभाव असा होता की ज्याला त्याचा स्पर्श झाला त्याचे लगेच सोन्यात रूपांतर होते. आता त्या ब्राह्मणाला काय कमी पडेल? त्याचे दिवस सुरळीत जाऊ लागले. त्या ब्राह्मणाने आपल्या पत्नीला सांगितले होते की याबाबत कोणालाही सुगावाही लागू नये. म्हणूनच ते अजूनही गरीब लोकांसारखेच दिसायचे आणि वागायचे. एके दिवशी ब्राह्मणी कमला नदीच्या घाटावर गेली. त्यांना तिथे प्रसिद्ध भक्त नामदेवांची पत्नी भेटली. दोघेही बोलू लागले. संभाषणाच्या संदर्भात नामदेवांच्या पत्नीने मान हलवली आणि म्हणाली, अक्का, आमची अधोगतीसुद्धा विचारू नका. उदरनिर्वाह करणेही कठीण झाले आहे. माझा नवरा एकांतवास म्हणून फिरतो. पैसे कमवायचे नाव घेऊ नका. कोणास ठाऊक आमची बोट कशी ओलांडणार? हे ऐकून ब्राह्मणी म्हणाली, ठीक आहे. तू माझ्या बहिणीसारखी आहेस. तू कोणाला सांगणार नाहीस अशी शपथ तू घेतली तर मी तुला उपाय सांगते.
असे म्हणत त्यांनी शपथ घेतली आणि मग म्हणाली, अक्का, देवी रुक्मिणीची पूजा केल्यावर तिने आम्हाला पारस नावाचा अमूल्य दगड दिला आहे. त्याचा प्रभाव इतका आहे की धुळीला स्पर्श केल्यावर त्याचे सोने होते. त्याच्या कृपेने आजकाल आपल्याला कशाचीही कमतरता नाही. मी तुला त्या तत्त्वज्ञानाचा दगड देईन. त्यातून तुम्हाला हवे तेवढे सोने बनवून घे आणि तो तत्त्वज्ञानाचा दगड मला तू परत कर. पण हे गुपित कोणाला सांगू नको. असे बोलून ती पटकन घरी गेली आणि पारस आणून नामदेवांच्या पत्नीला दिला. नामदेवांच्या पत्नीला खूप आनंद झाला. तिच्या नजरेत जे काही दिसले त्याचे तिने सोन्यात रूपांतरित करून सर्व प्रकारच्या वस्तू विकत घेतल्या. अशा प्रकारे ती आनंदाने जगू लागली. या सगळ्या थाटामाटात ती ब्राह्मणीला तत्त्वज्ञानी दगड परत करायला विसरली. अखेर काही दिवसांनी नामदेव परदेशातून मायदेशी परतले. संपूर्ण घर सोन्याने भरलेले पाहून तो थक्क झाला. एवढं सोनं कुठून आलं? कोणी दिले? स्वयंपाकघरात जाऊन बायकोला विचारलं. हे सगळं मी नंतर सांगते. तुम्ही आधी खा आणि प्या, त्यांची पत्नी म्हणाली. नामदेव संतापले आणि म्हणाले, ही डाळ इथे पचणार नाही. आधी सांगा, हे सोने कुठून आले? शेवटी घाबरून त्यांच्या पत्नीने त्याला पारसचे रहस्य सांगितले. तेव्हा नामदेव म्हणाले, अगं वेडी, कुठे आहेस तू? काय केलेस? पैसा हा रोगासारखा आहे.
हे तुला माहीत नाही का? पाणी नावेत असेल तर किंमत घरात, ही म्हण तू ऐकली नाही का? तो पारस मला दे. असे म्हणत त्याने तो पारस हातात घेतला आणि नदीच्या काठावर जाऊन खोल पाण्यात टाकला. मग हलक्या मनाने तो घरी परतला. इथे परिस्थिती अशी होती की दुसरीकडे ब्राह्मणही बराच काळ परदेशात राहून मायदेशी परतले. त्याला पाहताच त्यांच्या पत्नीचे अश्रू ढाळू लागली. त्याने विचारले, तू का रडतेस? तेव्हा ब्राह्मणाला असहाय्य वाटले आणि तिने त्याला सर्व कथा सांगितली. आता ब्राह्मण रागाने वेडा झाला आणि म्हणाला, अगं मूर्खा, म्हणूनच असं म्हणतात की स्त्रियांच्या पोटात काहीही पचत नाही. मी तुला आधीच सांगितले होते की याबद्दल कोणालाही काही सांगू नकोस. शेवटी तू रहस्यच उघड केलेस आणि दगडही गमावला. आता मी तुला काय शिक्षा देऊ? असे म्हणत तो लगेच नामदेवांच्या घरी गेला आणि म्हणाला, माझा प्रिय दगड मला परत दे. मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. जर तुम्ही असे केले नाही तर मी आमच्या मुलासह तुमच्या दारात आंदोलन करीन आणि भुकेने तहानलेल्या आत्महत्या करीन. ब्रह्मदेवाच्या हत्येचे पाप तुमच्यावर लावले जाईल. इतकेच नव्हे तर तो ब्राह्मण प्रत्यक्षात नामदेवांच्या जागेवरच निषेध करत बसला. तेव्हा नामदेव म्हणाले, ए ब्राह्मणोत्तम, मी तुझा पारस नदीत फेकून दिला. मी हे फक्त आम्हा दोघांच्या भल्यासाठी केले. संपत्ती आणि समृद्धी हे भक्तांना देवापासून दूर ठेवण्याचे साधन आहे. अज्ञानामुळे लोक त्याच्यामागे धावतात.
तुझ्या घरात पेरलेले विषाचे झाड आमच्या घरातही रुजले. म्हणूनच मी ते पूर्णपणे उखडून टाकले. अशा प्रकारे नामदेवांनी त्या ब्राह्मणाचे मन पारसकडे वळवण्याचा प्रयत्न केला. पण ब्राह्मण या गोष्टीवर समाधानी नव्हते. तेव्हा नामदेव म्हणाले, ठीक आहे, चल माझ्याबरोबर नदीकाठी, तुमचे पारस शोधून देतो. असे म्हणत तो त्याला सोबत घेऊन नदीकाठावर गेला. ब्राह्मण बाजूला उभा राहिला. नामदेवांनी नदीत उडी मारली आणि मूठभर खडे परत आणले. हे ब्राह्मण, माझ्या मुठीतले सगळे दगड पारस आहेत. यातून तुम्ही तुमचा पारस निवडा. जर तुम्ही चुकून दुसरा पारस निवडला तर तुमचे डोके नष्ट होईल. किनाऱ्यावर येताच नामदेव ब्राह्मणाला म्हणाले आणि आपली मूठ उघडली. सर्व पारस त्यांच्या हातात होते. सर्व चमकत होते. सर्व समान होते. प्रत्येकाला स्पर्श केलेल्या कोणत्याही गोष्टीचे सोन्यात रूपांतर करण्याची शक्तीही होती. ब्राह्मणाने खूप विचारमंथन केले, पण त्याचा पारस ओळखू शकला नाही. शेवटी त्याने सगळे दगड नदीत फेकून दिले. भगवंताच्या कृपेने त्यांना आत्मज्ञान प्राप्त झाले. आपल्याला अज्ञानाने लाजून तो नामदेवांच्या पाया पडला आणि म्हणाला, मला आता हे सामान्य खडे आणि दगड नको आहेत. मला ते मौल्यवान रत्न दे, ज्याच्या प्रकाशाने मनातील अंधार नाहीसा होतो. तेव्हा नामदेवांनी त्याला प्रेमाने उचलून मिठी मारली आणि पंचअक्षरी मंत्र सांगून त्यांचे आभार मानले. कथा आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा.